नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना. तर आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि त्याच्यापेक्षा सुद्धा स्पेशल आहे आजचा दिवस. तर आज आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही उत्साहात साजरी करतो. हाय पम्या?
मग काय.
तर ह्या वर्षी थोडासा उत्साह आहे ना जास्त आहे.
जरा जास्त आहे.
त्याचं कारण असं आहे की प्रमिला आहे ना महाराजांची जयंती तिच्या स्वतःच्या घरामध्ये पहिल्यांदा करते.
हो.
हा.
हो मग.
त्याच्यामुळे मित्रांनो, अवघा तिकडे काय दिसतं तव्यामध्ये? पनीर.
आनंद जरा जास्त आहे.
हा, तर आनंद जरा जास्त आहे, आजचा आनंद थोडा जास्त आहे. तर नेहमीप्रमाणे आहे ना तिथं चाललंय जय्यत तयारी. तुम्हाला सांगू का मित्रांनो, एखाद्या मोठ्या सणासारखा, सणापेक्षा सुद्धा जास्त उत्साह तिचा असतोय. दिवाळी, दसरा असं जे सण असतात ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा उत्साह तिला असते आणि आम्हा सगळ्यांनाच असतोय. तर नाही.
आज पोळ्या करायच्या होत्या, पण विषय असा झालाय की नेमकं नाही का आज साई शिष्यवृत्तीला असल्यामुळे त्याचा तास लवकर असल्यामुळे नाही का पटापट आज सिम्पल मध्येच
त्याच्यामुळं त्याला त्याला गडबडीत करून द्यायचंय. तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना पूर्ण दिवसभरात आम्ही जे कशी साजरी करणार आहे शिवजयंती आणि कशा प्रकारे आम्ही करतो. तर तुम्हाला आता तुमच्यापैकी जर कोणी जुने आमचे सबस्क्रायबर किंवा फॉलोअर असतील ना तर त्यांना माहित असेल मी दरवर्षी नित्यनियमाने न चुकता आमची दरवर्षी साजरी करतो आम्ही शिवजयंती.
शिवजयंती असते. छोटी मोठी का असे ना पण असते.
तर छोटी मोठी नाही, मोठी असो काय असो, आपल्यासाठी सगळं महत्वाचं आहे.
ह्याच्या आधी कसं आपण दुसऱ्याच्या घरात आहे, आवाज नको, दंगा नको, राडा नको नाही का असं करायचं ना, त्याच्यामुळे चालेल.
तर मित्रांनो काय माहितीये का, मी माझ्या मुलांना आहे ना तुम्हाला सांगू का, भले आम्ही दोघांनी पण बरं का आमच्या मुलांना कुठं मॉलमध्ये नेलं नसेल किंवा कुठं बागेत फिरायला नेलं नसेल, पण किल्ले मात्र दोन्ही मुलांना घेऊन, काय पम्या खरं आहे का नाही, सगळे किल्ले जवळजवळ मला वाटतंय ना 70% किल्ले बघून झालेत आमचे मुलांना घेऊन, ते पण मुलांना घेऊन बरं का.
हो हो हो. काढव.
एक मिनिट काढतो धर. तर मित्रांनो हिला आता मदत करायला लागलोय, कारण काय झालं माहिती आहे का, एकतर गडबड झाली त्याच्यामुळं काय होतंय सकाळचं वातावरण. तर मित्रांनो मुलांना मी सगळे किल्ले दाखवलेत, भले मॉलमध्ये गेलो नाही कुठे गेलो नाही, पण किल्ले जरूर दाखवलेत. तर विषय असा आहे मित्रांनो, सांगायचं म्हणजे काय लय मोठेपणा नाही, आपलं आपलं कर्तव्य आहे की आपल्या महाराजांची मुलांना माहितीच पाहिजे, कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आपण आज आहोत, स्वाभिमानानं जगतोय, त्यांचा इतिहास नाही सांगायचा तर कोणाचा इतिहास सांगायचा, आहे की नाही?
आपला इतिहास आपल्या मुलांना माहिती पाहिजे. मग विषय आहे का?
तर आज व्हिडिओमध्ये तुम्ही मित्रांनो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, आम्ही कशी साजरी करणार आहे, काय करणार आहे आणि तयारी कशी करणार आहे, तर सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये राहील. तर हा सोबत आमच्या असंच.
ए, झालं का? आवरलं का? अरे, ताट दिलेच हो याला.
हा, त्याचं आवरलंय.
मित्रांनो बघा.
त्याचा अजून त्याला चंद्रकोर लावायचे. आणि त्याचं म्हणलं हे डब्यात चपाती करते त्याच्या.
साया बोल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. मोठ्यानं मान जरा.
आता उठ.
हा, जेवला नाही अजून, जेवल्यावर आवाज निघेल त्याचा. त्याला पण लय आवड आहे बाई. आता ती रुद्राक्षाची माळ कुठे आहे का त्याची?
अहो, ते मागं आपण एका ठिकाणी राहायला होतो ना, तर तेव्हा नाही का ते गणपती बसवलं होतं आपण, तर त्यांनी त्याच्या पुढं छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापन केली होती. आणि मग तिथं ते म्हणत होते की कोणाकडे रुद्राक्ष माळ असेल तर द्या, नाही का? मग मी दिली. मग नंतर मागू कसं एकदा महाराजांच्या अंगावर गेल्यावर? नाही, मला नाही बरं वाटलं, म्हणलं राहू दे तुम्हाला.
ठीक आहे, जाऊ दे, घेऊ आपण. हा मित्रांनो, रांगोळी काढायला चालू आहे बघा. कशी काढते बघा मॅडम आमची रांगोळी. प्रमिला, ऐ, झाली का नाही रांगोळी काढून?
काढते आपले साधे सिंपल तेवढीच.
तर टेबलावरती असं साईडनं रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. तर अजून फोटो कुठं आहे ग? <clears throat> वरतीच आहे ना इथं?
ते फोटो.
तर आवरून घेते रांगोळी, मी त्यावर फोटो लावता.
चल.
रांगोळी हा झाली, काढून झाली. तर मित्रांनो बघा कसे दिसतात महाराज. तर हा टेबल आहे ना मित्रांनो, खास म्हणजे प्रमिला नाही ना, म्हणजे मला वाटतं एक मागच्याच महिन्यात आहे ना तिनं आठवण काढली होती की आपण आहे ना जयंतीच्या दिवशी हा टेबल घेऊया, त्याच्यावरती ग्रास वगैरे लावून मस्त सजवून. तर कसं दिसते तुम्ही सांगा. तर बघा रांगोळी पण तिची होत आली आता कंप्लीट, थोडी राहिली. आणि लवकरच आपण आहे ना आता महाराजांना नमस्कार करूया. झाली बाय काढून? ठीक आहे.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय.
राजे तुम्हाला मानाचा मुजरा.
मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण सगळेजण असंच पुढे जाऊ ही शुभकामना. आणि महाराज अशीच कृपा राहू दे आमच्यावर.
तेवढीच आपली साधी सिंपल आपलं घरगुती जसं करतंय तसं आम्ही एवढी अशी साधी सिंपल पूजा करतोय. आणि असं मनाला समाधान वाटतं की अरे काहीतरी असं नाही आपलं.
आणि
पुढं आमचा उपवासही सुटतो आणि तो पण काही खात नाही काही नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे ना, ह्या वर्षी आहे ना तिच्या स्वतःच्या घरात झाली <laughs> जयंती साजरी,
त्याच्यामुळे जास्त आनंद.
आणि
पण आम्हाला एकाने गिफ्टच दिलेले हा फोटो, आम्ही अजून आणलेला पण नाहीये घरात.
आम्ही आहे ना इथं असं मोठा लावणार आहे इथं राज्याभिषेकाचा आहे ना असा मोठा फोटो लावणार आहे.
तो फोटो लागला ना, त्याचा पण व्हिडिओ करून टाकेन मी. आता सध्या आम्हाला भरपूर नाही का लोकांनी गिफ्ट वगैरे दिले, त्यातलाच हा फोटो छान वाटला म्हणताना.
हा छान वाटला आम्हाला म्हणून हा ठेवलाय, नाही का?
घराच्या पूजे दिवशी आलेला.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आणि महाराजांचं आशीर्वाद घेऊन पुढच्या असेच जीवनाला वाटचाल आम्ही करत राहू. आणि कमेंटमध्ये नक्की जय शिवराय लिहा सगळ्यांनी. जय शिवराय.